पिंपळगाव कृषी उत्पन्न बाजार समितीत 8 महिने रखडलेल्या टोमॅटो शेतकऱ्यांच्या थकीत रकमेच्या मागणीसाठी शिवसेनेच्या उबाठा गटाचे नेते विलास भवर यांच्या नेतृत्वाखाली 2 जून रोजी आंदोलन करण्यात आले होते. या आंदोलनानंतर प्रशासन व बाजार समिती उपसभापती यांनी 20 जूनपर्यंत सर्व पैसे अदा करण्यात येतील असा शब्द दिला होता. याप्रमाणे आडत दुकानदारांनी शेतकऱ्यांना 70% रक्कम दिली. मात्र उर्वरित 30% रक्कम कधी दिली जाणार याविषयी शेतकऱ्यांमध्ये संभ्रम निर्माण झाला होता. त्यामुळे आज पुन्हा एकदा सर्व शेतकरी पिंपळगाव बसवंत बाजार समितीत एकत्र आले. यावेळी पिंपळगाव पोलीस स्टेशनचे PI Tiwari तसेच शरद पवार, कृषी उत्पन्न बाजार समितीचे सचिन लोंढे यांच्याशी शेतकऱ्यांनी चर्चा केली. चर्चेदरम्यान शेतकऱ्यांनी आपली आर्थिक अडचण मांडत उर्वरित रक्कम त्वरित मिळावी अशी मागणी केली. यावेळी उपस्थित आडत दुकानदारांनी एक महिन्याच्या आत उर्वरित 30% रक्कम अदा करण्याचे स्पष्ट आश्वासन दिले. या ठोस निर्णयामुळे शेतकऱ्यांमध्ये समाधानाची भावना व्यक्त होत आहे. शेतकऱ्यांच्या न्याय हक्कासाठी झटून आंदोलन उभारल्याबद्दल व प्रशासनाकडून ठोस निर्णय मिळवून दिल्याबद्दल उपस्थित शेतकऱ्यांनी शिवसेना उबाठा गटाचे नेते विलास भवर यांचे विशेष आभार मानले. शेतकरी वर्गाने यापुढील वाटचालीत देखील सावध आणि जागरूक राहून करण्याचा निर्धार व्यक्त केला आहे. प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूजसाठी कृष्णा झिरवळ, पिंपळगाव बसवंत.
सर्व टोमॅटो उत्पादक शेतकऱ्यांनी कृषी उत्पन्न बाजार समिती पिंपळगाव येथे एक मोठं आंदोलन केलं होतं. त्या आंदोलनाचं कारण म्हणजे त्या टोमॅटो उत्पादकांचे काही आडत्यांकडे पैसे फसले होते, तब्बल 8 महिने फसले. आणि ते आंदोलन झाल्यानंतर प्रशासन असेल, कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक मंडळ असेल आणि सचिव सर्व अधिकारी असतील, यांच्यामध्ये आंदोलन स्थगित करण्यामध्ये जो तोडगा निघाला का पुढच्या 17 तारखेपर्यंत संपूर्ण शेतकऱ्यांचे 100% पैसे हे अदा केले जातील. ते 100% पैसे 17 तारीख होऊन गेल्यानंतर आज 20 तारीख तब्बल आली. 20 तारखेला मागच्या 2-4 दिवसापासून आडत दुकानदार, गुरुकृपा आडत दुकानदार यांनी 2-4 दिवसापासून 70% रक्कम शेतकऱ्यांना देण्यास सुरुवात केली आणि 30% रक्कम त्याच्या पद्धतीनं, त्याच्या मनमानीने ती पाठीमागे ठेवली. मग याचा जाब विचारण्यासाठी आज आम्ही पोलीस स्टेशनमध्ये आलो. आलो असता सचिव असतील, पोलीस PI Tiwari साहेब असतील, यांनी आडत दुकानदार यांच्याशी चर्चा केली असता त्यांनी असं सांगितलं की मी आता माझ्याकडे जेवढी रक्कम अवेलेबल आहे 70% ती तुम्हाला शेतकऱ्यांना मी अदा करतोय आणि उरलेली 30% रक्कम ही काही काळात 15 दिवसात किंवा महिन्याभरात राहिलेले पैसे उपलब्ध करून हेही शेतकऱ्यांना मी देण्याचा 100% प्रयत्न करतोय. ह्या तोडग्यावरती आज पोलीस प्रशासनामधून किंवा पोलीस स्टेशनमधून आम्ही शेतकरी बांधव बाहेर पडलोय. परंतु मागच्या काळात जे आंदोलन झालं या आंदोलनाचा खऱ्या अर्थानं हा परिपाक म्हटलं तरी चालेल, कारण आंदोलन केल्यानंतर शेतकऱ्यांना पैसे निघाले हे खरं शेतकऱ्यांचं मोठं यश म्हटलं तरी काही वावगं ठरणार नाही.
ताज्या.
सर्व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.